या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकमधील भाविकांचे आराध्य दैवत असणाऱ्या श्री दत्त जयंती उत्सव कोल्हापुरात मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झाला. शहरातील दत्त भिक्षालिंग देवस्थान, श्री दत्तकृष्ण सरस्वती मंदिर, गंगावेश मठी, एकमुखी दत्त देवस्थान, मिरजकर तिकटी, कसबा बावडा दत्त मंदिर, फुलेवाडी दत्त मंदिर यासह सर्व श्री दत्त दर्शनासाठी भक्तांनी गर्दी केली होती. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा गजर सर्वत्र घुमला. अनेक ठिकाणी आज आणि उद्या शुक्रवारी महाप्रसादांचे आयोजन करण्यात आले. गुरुवारी पहाटे तीन वाजता मंदिराच्या गाभाऱ्यांचे दरवाजे उघडल्यानंतर चार वाजता श्री दत्त महाराजांची पहाटेची काकड आरती झाली. यावेळी पहाटेपासून भक्तांनी दत्त मंदिर परिसरात दर्शनासाठी गर्दी केली होती. दत्त जयंतीमुळे होणारी संभाव्य गर्दी पाहता येथील देवस्थान कमिटीने दर्शन रांगांसह दत्त महाराजांच्या दर्शनाची खास सोय केली होती. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने चोख व्यवस्था केली होती. त्यामुळे शहरातील दत्त जयंती सोहळा शांततेत व शिस्तबद्ध पद्धतीने सुरू झाला. आज दिवसभर दत्त जयंतीनिमित्त सर्व कार्यक्रमही संपन्न झाले. भक्तांची मांदियाळी दत्त जयंतीच्या निमित्ताने पाहायला मिळाली. दिवसभर दत्त मंदिरात कीर्तन, सामूहिक गायत्री होम हवन, अभिषेक व दत्तारती संपन्न झाली. सायंकाळी पावणे सहा वाजता सर्वत्र दत्तजन्म सोहळा संपन्न झाला. यावेळी मंदिर परिसर फुलांनी बहरून गेला होता. दत्तजन्म सोहळ्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नामस्मरण सुरू झालं आणि सर्व दत्तभक्तांसाठी दत्त महाराजांचं दर्शन खुलं करण्यात आलं. दत्तजन्म सोहळा पाहण्यासाठी आणि श्रींच्या पादुकांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी होती. दरम्यान मंदिर प्रशासनाच्या वतीने भाविकांच्या सोयीसाठी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते.